आपण पाहत आहात Ed टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जुन्या भांडणाच्या कारणावरून चंदणझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्री अकरा वाजेच्या सुमारास गोळीबार करण्यात आला. दोन फायर झालेल्या या प्रकरणानंतर चंदणझिरा पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे. या आरोपीचा पोलीस कसून तपास करत आहेत.
अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी साधारण साडे दहा वाजताच्या सुमारास सचिन कैलास गायकवाड राहणार चंदणझिरा हा आपला इंद्रायणी हॉटेलसमोर उभा असताना तिचं पूर्वीचं मागच्या महिन्यात एक तीनशे सात दाखल झाला होता. त्याच्यात शेख अझर शेख अब्दुल हा फिर्यादी होता. ते मागच्या जुन्या भांडणाच्या कारणावरून शेख अझर शेख अब्दुल याने बारा तेरा लोक जमून त्याचा मागच्या भांडणाचा बदला घ्यायचा म्हणून त्याच्यावर दोन राऊंड फायर केले होते. त्यात सचिन गायकवाड व त्याचा मित्र तिथून पळून गेला होता. तसेच त्यांनी हातात दांडे, चाकू, रॉडने त्याला मारहाण केलेली आहे पायाला, परंतु तो पळून गेला होता. त्याच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस भादवी तीनशे सात, तीनशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास प्रमाणे तसेच फायरिंग झाले असल्यामुळे आर्म ॲक्ट तीन पंचवीस व चार पंचवीसनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यात आठ आरोपी अटक केलेले आहे. मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. त्याच्या शोधासाठी आमची टीम गेलेली आहे.
काय नाव तुझं?
मी सचिन कैलास गायकवाड. मी तिथं थांबलो होतो. तिथं थांबल्यानंतर ते आले
कुठं थांबला?
इंद्रायणी येशपाशी, येश धाब्यापाशी लस्सी पीत थांबलो होतो. ते आले डायरेक्ट दोन फायरिंग केले माझ्या अंगावर.
काय नाव?
आजर शेख.
बरं.
दोन फायरिंग केल्यावर मी पळत सुटलो तिथून. पळत सुटल्यानंतर एका घरा घरात लपलो होतो बिल्डिंगमध्ये. तर बिल्डिंगला घेरा मारले त्यांनी, तर तिथं मला मारहाण केली. मी त्यांच्या तावडीतून सुटलो. सुटल्यानंतर बिल्डिंगवरती गेलो. बिल्डिंगवरून दोन तीन बिल्डिंगवरून क्रॉस केले आणि घरामध्ये जाऊन लपलो. एका दोन गोळ्या फायर केले माझ्या.
किती गोळ्या मारल्या?
गोळ्या मला जवळून गेले, लागले नाही.
काय म्हणू लागले?
हां, ते म्हणे इसको खतम करो, इसको खतम करो, ए तेरा बाप आया रुक, असं फायरिंग करी ते.
काय म्हणू लागले?
पळून गेल्यावर इसको घेरा टाकला मला बिल्डिंगमध्ये लपलो होतो. तर म्हणे इसको खतम करो बोले, इसको छोड़ने का नहीं, खतम करो इसको खतम. मग ते घेरा मारल्यावर मग ते सगळे जवळ आले. मग ते जरसं जसं जवळ आले मला मारहाण केली जरसं. मी सुटून डबल वरती गेलो. वरती गेल्यानंतर एक दोन घर क्रॉस केले पळत वरून आणि एका घरात लपलो. मग तिथं पोलीसवाले आले मला घ्यायला.